Kanya Rashi 8 ते 14 डिसेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Kanya Rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा फार महत्त्वाचा असणार आहे, कारण या आठवड्याच्या दरम्यान अनेक छोटे मोठे ग्रह देखील नक्षत्र तसेच राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे डिसेंबर महिन्याचा नवीन आठवडा हा Kanya राशीसाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संवेदनशीलता, समजूतदारपणा आणि संतुलनाने भरलेला असेल. जर तुम्ही तुमचे कठोर परिश्रम, संयम आणि समजूतदारपणा योग्यरित्या वापरला तर तुम्हाला तुमच्या कामात, व्यवसायात, आर्थिक बाबतीत, नातेसंबंधात आणि आरोग्यात सुधारणा दिसून येतील. तथापि काळजीपूर्वक विचार न करता घाईघाईने निर्णय घेणे महागात पडू शकते. Kanya Rashi या आठवड्यात तुमचा उत्साह आणि कठोर परिश्रम तुम्हाला चांगली ओळख मिळवून देऊ शकतात. Kanya राशीच्या ज्या लोकांनी आधीच कठोर परिश्रम केले आहेत त्यांना या आठवड्यात चांगले परिणाम दिसू लागतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. तुमच्या काही प्रकल्पांमध्ये तुमच्या मेहनतीचे फळ मिळू शकते. तुम्ही ज्या लोकांसोबत काम करता त्यांच्यामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला एखादा मोठा किंवा छोटासा बदल किंवा नवीन जबाबदारी किंवा प्रकल्प मिळू शकतो. व्यवसायात असलेल्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. काळजीपूर्वक नियोजन करूनच काम करा आणि घाई टाळा, कारण यामुळे तुमच्या व्यवसायात समस्या निर्माण होऊ शकतात. आर्थिक बाबतीत हा आठवडा आर्थिक बाबींसाठी एकंदरीत अनुकूल राहील. चांगली बातमी अशी आहे की तुम्ही अडकलेले जुने पैसे परत मिळवू शकता. तथापि ऑनलाईन शॉपिंग किंवा अचानक खर्च करणे टाळा. या अविचारी खर्चाचा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम होऊ शकतो. गुंतवणूक करण्याऐवजी किंवा मोठे खर्च करण्याऐवजी यावेळी पैसे वाचवणे चांगले. शब्दांमध्ये स्पष्टता आणि विवेक आवश्यक आहे. जर तुम्ही प्रेमसंबंधात किंवा वैवाहिक नातेसंबंधात असाल तर तुमचे विचार उघडपणे व्यक्त करणे ही चांगली कल्पना आहे. यामुळे तुमचे नाते मजबूत होईल, अन्यथा ते बिघडू शकते किंवा तुटू शकते. तुमचे कौटुंबिक वातावरण शांत राहील, परंतु तुमच्या पालकांच्या किंवा कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे थोडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. या आठवड्यात तुमच्या आरोग्यामध्ये स्थिरता आणि साधी दिनचर्या तुमचे आरोग्य चांगले ठेवेल. संतुलित आहार, पुरेशी झोप आणि हलका व्यायाम तुमचे आरोग्य सुधारेल. तथापि जास्त वेळ काम करणे किंवा ताणतणाव टाळा. जर तुमचे मन जास्त काम करत असेल तर निद्रानाश किंवा पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. दरम्यान थोडी विश्रांती घेणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. तुमच्या कामात संतुलन राखा, घाई करू नका, कारण तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ हळूहळू मिळेल. नातेसंबंधांमध्ये खोटे बोलणे किंवा संशय घेणे टाळा. संवाद आणि समजुतीद्वारे त्यांना मजबूत करा. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. अचानक ऑनलाईन शॉपिंग किंवा अनावश्यक खर्च तुमच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम करू शकतात.
तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. वेळेवर जेवा, पुरेसे पाणी प्या, हलका व्यायाम करा आणि व्यवस्थित झोपा. Kanya Rashi या आठवड्यात नियोजन आणि संघटन आहे. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि ठोस पावले उचला. आर्थिक बाबींबाबत विचारपूर्वक निर्णय घ्या. कुटुंब आणि वैयक्तिक संबंधांमध्ये सहकार्य आणि समजूतदारपणा वाढेल. तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, पुरेशी झोप आणि विश्रांती घ्या. Kanya Rashi सिंह राशीतील चंद्र तुमच्या कामात सुधारणा करण्यावर आणि योजनांच्या पुनर्रचनेवर लक्ष केंद्रित करत असल्याने हा आठवडा खूप अभ्यासपूर्ण आहे. रिचार्ज करण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवण्यास विसरू नका. तुमचा स्वामी बुध या आठवड्यात पुन्हा एकदा धनुराशीत प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊन काय साध्य करायचे आहे यावर लक्ष केंद्रित केले आहे. बुधवारी जेव्हा चंद्र Kanya राशीत असतो तेव्हा तुम्ही स्वतःशी चांगले नाते निर्माण करू शकता. हा तुमचा सर्वात मोठा समर्थक आणि चिअरलीडर बनण्याची वेळ आहे. मानसिकतेतील हा बदल तुमच्या आतील टीकाकाराला मऊ करतो. शुक्रवारी जेव्हा चंद्र तुळ राशीत प्रवेश करतो तेव्हा तो तुम्हाला अधिक कृतिशील बनवतो. शेवटी तुम्हाला तुमच्या प्रतिभेची प्रशंसा होत आहे. Kanya Rashi सोमवार आणि मंगळवार हे गुंतागुंतीचे दीर्घकालीन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी चिकाटी आणतात. चांगली एकाग्रता, सामान्य ज्ञान आणि पद्धतशीर दृष्टिकोन तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत करतात. अधिक जबाबदारी स्वीकारल्याने तुमच्या निष्ठा आणि विश्वासार्हतेबद्दल तुम्हाला आदर आणि प्रशंसा मिळेल. विशेषतः रिअल इस्टेट उद्योगात व्यावसायिक करारांवर वाटाघाटी करण्यासाठी आणि करारांवर स्वाक्षरी करण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. बुधवार ते रविवार हा काळ विश्रांती, सर्जनशीलता, संवाद आणि आध्यात्मिक प्रयत्नांसाठी आदर्श आहे. तुमचे शब्द इतरांना शांत करणारे आणि उपचार देणारे ठरू शकतात. तुमच्या इंद्रिये तीव्र होतात, ज्यामुळे तुम्ही अंतर्ज्ञानाद्वारे बरीच अतिरिक्त माहिती मिळवू शकता. तुम्हाला स्वप्ने, ध्यान किंवा आध्यात्मिक मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाद्वारे आध्यात्मिक माहिती मिळू शकते. तुमचा अधिक दयाळू आणि आध्यात्मिक स्वभाव नातेसंबंधांना फायदेशीर ठरेल. Kanya Rashi आयुष्याचा आनंद घ्या. तुम्ही खऱ्या घरगुती आनंदाच्या टप्प्यात जात आहात. तुम्ही कुटुंबासोबत, मित्रांसोबत, प्रेम जोडीदारासोबत किंवा फक्त तुमच्या प्रिय पाळीव प्राण्यांसोबत राहत असलात तरी तुमचे घर जगापासून तुमचे आश्रयस्थान बनेल. तुमच्यासाठी धनुराशीची ऊर्जा घर, कुटुंब आणि प्रेमाबद्दल आहे. नोव्हेंबरच्या अखेरीस शुक्र या राशीत प्रवेश करत असताना बुध आता गुरुवार 11 डिसेंबर रोजी धनुराशीत प्रवेश करत आहे. हे संक्रमण तुमच्या घरावर आणि तुमच्या आयुष्यातील नातेसंबंधांवर प्रेमळ आणि अर्थपूर्ण ऊर्जा ओतते. तुम्हाला घरी राहून नात्यातील छोटे क्षण अनुभवायचे असतील, पण ही ऊर्जा तुम्हाला घर खरेदी करण्यास किंवा एखाद्या खास व्यक्तीसोबत राहण्यास मदत करू शकते. तुम्ही शांती आणि प्रेमाने भरलेले घर मिळवण्यास पात्र आहात आणि या ऊर्जेसह तुम्ही शेवटी ते अनुभवणार आहात. Kanya Rashi साधेपणा ही तुमची स्थिरता आहे. कॅलेंडर, मास्टर लिस्ट, बजेट आणि सर्व साधने हातात ठेवा.
कोणतीही छोटी अपूर्ण कामे पूर्ण करा. ड्रॉवर, बिल किंवा तुटलेल्या गोष्टी यामुळे तुम्हाला पुढे जाण्याची गती मिळेल. शरीराला साधे नियम आवश्यक आहेत. लवकर खाणे, जेवणानंतर 5 मिनिटे चालणे आणि भरपूर पाणी पिणे. तुमचे अंतिम स्पर्श चमत्कार करतील. फक्त तुम्हाला आवश्यक असलेला वेळ किंवा संसाधने मागण्यास अजिबात संकोच करू नका. Kanya Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 4 असेल आणि या आठवड्याचा संदेश आहे की साधेपणा विश्वास निर्माण करतो. एकंदरीत पाहता Kanya राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.